खूप जणांनी कच्च्या बटाट्याचं पापड केलं. चला तर आपण पण करून बघूया कच्च्या बटाट्याचं पापड कसे होतात ते. एक बटाटा घालणार, एक बीट घालणार, एक कप साबू तांदूळ घालून पापड्या बनवणार. चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करायचं. बीट बटाटा चांगला बारीक करून घेतलाय, गाळून घेतलाय. 2 ग्लास पाणी घालायचं. वाटताना थोडं पाणी घातलेले. थोडंसं मीठ घालायचं. पापडांना जास्त मीठ घालायचं नाही, थोडंच मीठ घालायचं असतं, नाहीतर खराट होत असतात. एक ग्लासभर साबू तांदूळाचं पाणी घालायचं. कपभर साबू तांदूळ रात्रभर भिजाय घातलं, ते बारीक केलं आणि ते घातलं, त्यामुळं पापड्या एकदम छान होतील. कच्च्या बटाट्याच्या पापड्या अजिबात चांगल्या होती नाहीत, त्यामुळं करू नका. मी थोडं साबू तांदूळ टाकले होते, त्यामुळं पापड्या झाल्या. कच्च्या बटाट्याच्या पापड्या होती नाहीत. उलाटणीवरती टाकून बघायचं, जर पांगत नसलं तर म्हणायचं पापड्यांचं तयार झालेलं आहे. पापड्यांचं तयार झालं आहे, उलाटणीच्या खाली जात नाही. आता पापड्या घालून घेऊ.
कच्च्या बटाट्याच्या पापड्यांचा पटकन भुगा होतो. पापड्या एकदम कमी गरम तेलात तळायच्या, नाही तर त्या पटकन शिजळून जातात.